फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत. आणि
मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहीण योजनेचा अखेर आठव्या हप्त्याची तारीख निश्चित झालेली आहे, फिक्स झालेली आहे. सोबतच महिलांना आता आठव्या हप्त्यासोबतच नववा हप्तासुद्धा मिळणार आहे. म्हणजे फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे पैसे तुम्हाला आता एकसोबत मिळणार आहे. म्हणून हा व्हिडिओ पूर्ण पहा. सोबतच आपण यामध्ये जे आदितीताई सुनील तटकरे आहे, महिला व बालविकास विक मंत्री, त्यांचंसुद्धा जी घोषणा आहे ते आपण ऐकणार आहोत. म्हणजे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहोत. तर तुम्हाला दिसत असेल, हे आहे ट्विटरचं ऑफिशियल अकाउंट आदितीताई सुनील तटकरे, ज्या महिला महिला व बालविकास मंत्री आहे, त्यांची ही पोस्ट आहे. त्यांनी दिलेली आहे लाडक्या बहिणीला महिला दिनाची एक मोठी भेट दिलेली आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र महिलांना फेब्रुवारी व मार्च महिन्याचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजे दोन्ही महिन्याचा लाभ आता महिलांना एकाच वेळेस देण्यात येईल. आता बघा, आजची आहे मित्र हो, मी जेव्हा हा व्हिडिओ बनवतोय त्याची तारीख आहे पाच मार्च आणि सात मार्च, म्हणजे येत्या चोवीस ते अठ्ठेचाळीस तासांमध्ये सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये तीन हजार रुपये फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचे ट्रान्सफर केल्या जाणार आहे. सोबतच मित्र हो, तुम्हाला हे पोस्टमध्ये दिसत असेल, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि लाडक्या बहिणींचे हे तीन लाडके भाऊसुद्धा तुम्हाला इथं दिसतच असेल. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला लाडक्या बहिणींना मिळणार दोन महिन्याचा सन्मान निधी, ज्यामध्ये तीन हजार रुपये महिलांना मिळतील. सोबतच मित्र हो, बघा इथे आहे ना, पाच लाखपेक्षा ज्या अधिक महिला आहेत त्यांना योजनेच्या अंतर्गत अपात्रसुद्धा ठरवण्यात आलेलं आहे आणि त्या महिलांना जे पैसे वगैरे नाही मिळणार आहे. आणि त्याचं आर्टिकल मी ऑलरेडी माझ्या you website Bharat Mati dot कॉमवर टाकलेलं आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. जर तुम्ही महि ज्या महिला योजनेची पात्रता वगैरे पूर्ण करत नाही त्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही. तर मित्र चला आता आदितीताई सुनील तटकरे हे काय म्हणतात आठव्या हप्त्याला घेऊन ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूया.
दोन कोटी चाळीस लक्ष इतक्या सुमारेस महिलांच्या पर्यंत लाभ हा पोचलेला आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीने राहणार आहेत. विरोधक सुरुवातीपासून <laughs> त्या संबंधितला जो आरोप त्यांच्याकडून केला जातोय, त्यांच्या खऱ्या अर्थानं नेहमीच सुरुवातीला ही योजना जाहीर झाल्यापासूनच त्यांना ही योजना खुपते आणि आता तर ज्या पद्धतीनं महिलांचा प्रतिसाद गेल्या पाच सहा महिन्यापासून मिळत आलेला आहे त्यातून तर विरोधकांमध्ये एक नैराश्य या योजनेच्या संदर्भामध्ये पसरलेलं आहे आणि तेच ते बहिणींच्या मध्ये पसरवण्याचा प्रयत्न करतायत. पण हे महायुतीचं सरकार सक्षम आहे. आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्या नेतृत्वाखालचं असणारे महायुतीचं सरकार हे लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं पुढे सुद्धा सक्षमपणे कार्यरत आणि यशस्वीरित्या आम्ही चालू ठेवणार आहोत.
ताई हिंदी में आप बोलो, ताई हिंदी में, ताई.
केवळ फेब्रुवारीचा हा निधी असणार आहे की मार्चचा सुद्धा असणार?
फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता त्यांच्या
ताई, हिंदी में आप बताओ ताई, लाडली बहन योजना को लेकर, लाडली बहन योजना को लेकर, ताई, Ladki Bahin Yojana को लेकर।
या अर्थसंकल्पात त्याची तरतूद.